नमस्कार HK मंडळी, तर कसे आहात तुम्ही? तर मी एक रॅप घेऊन आलेलो आहे प्रेमाबद्दल. तर प्रेमात जे पडलेले आहेत त्यांना जरूर शेअर करा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सांगतो ऐक जरा नीट, नाही पाहिजे लव्हवाली ट्रीट. प्रेम रेम असं काही नसतंय, म्हणून तर सारं जग फसतंय. म्हणून मुलीपासून 4 फूट मी लांब, चालू पद्धतशीर काम, नको ना डोक्याला ताण, त्यांचे लफडे लय घाण. एक गेला आला दुसरा तरी नाही भागत ताण, त्यांच्या नजरेचा बाण डायरेक्ट हृदयाच्या ठोक्यात, मग प्रेमाच्या झोक्यात, मग हसणार मग फसणार मग पद्धतशीर लुटणार मग तुटणार मग काय तुझं रिलेशनशिप. म्हणून बोललो होतो नको करू लव्हवाली ट्रीट. आता घरात दे लक्ष नाही तर मागशील भीक. आता ऐक माझी चीक, आता ऐक माझी चीक. या दुनियाच्या नजरेत मी लय हलकट व्यक्ती, कारण काम धंदे सोडून करतो हिपहॉपची भक्ती. हे हिपहॉपची भक्ती करून भेटते सुख, हे हेटर्सच्यासाठी माझ्या शैतानचं रूप. आता ऐक माझी हुक, आता ऐक माझी हुक. आणि हेच म्हणणं आहे की प्रेमात पडू नका, आपल्या करिअरवर ध्यान द्या, फोकस करा आणि समजून घ्या. तर भेटूया पुढच्या वेळे, तर तवरकसाठी बाय, भेटूया.